लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतरे सुरूच असून उद्धव सेनेचे 5 माजी नगरसेवक शिंदे सेनेत पुढील आठवड्यात प्रवेश करणार आहेत. Mumbai येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार आहे. महापालिका निवडणुकीमुळे सध्या पक्षांतर जोरदार सुरू आहे. उद्धव सेनेतील अनेक बडे पदाधिकारी शिंदे सेना आणि भाजपत जाण्यासाठी हालचाली करत असल्यानं माजी नगरसेवक किंवा महापालिका निवडणूक लढण्यास उत्सुकांना कोण अडवणार असा प्रश्न आहे. त्यातच उद्धव सेनेचे पक्षप्रमुख udhhav thakre यांनी तर अनेकांना जायचे असेल तर खुशाल जा असं सांगितल्यानं स्थानिक पातळीवर पक्ष सोडू इच्छिणाऱ्यांना कोणी रोखण्यास तयार नसल्याचं चित्र आहे. आगामी काळात महापालिका निवडणुका होणार आहेत, त्यात प्रभाग रचना आणि पॅनलसाठी कोण उपयुक्त ठरेल याचा विचार करून सध्या इच्छुक कोणत्या पक्षात जायचे याचे नियोजन करत आहे. त्यातही शिंदे सेनेत जाणाऱ्यांना निवडणूक खर्चासाठी मदत आणि आत्ताच 5 कोटी रुपयांच्या प्रभाग विकास विशेष निधीची ऑफर असल्यानं अनेकांनी भाजपाऐवजी शिंदे सेनेकडे जाण्याचा कल दाखवलेला आहे. उद्धव सेनेतून सुमारे 18 ते 20 जण शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थात 5 जणांचा प्रवेश पुढील आठवड्यात निश्चित असल्याचं देखील जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.